नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतातचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे बाबांनी दरवाजा उघडला आहे. आई आणि बाबांची डेट सुरू होती तोपर्यंत दरवाजा एक व्यक्ती येते आणि ती म्हणजे त्यांची बहीणच आहे. कालच्या भागात कमेंट होती की कोणी पाहुणे आली आणि असं का बोलते, तर कोणीतरी नाहीये, तर त्यांची ती बहीण आहे. त्या आतमध्ये येतात आणि मग बाबा विचारतात, अगं कोण आलेस, कोण आले बघितलंस का, असं आईना विचारतात. मग आई पण येतात तोपर्यंत पुढ्यात आणि मग त्या दमयंती वंस असं म्हणतात. ताई पाया पडतो म्हणून बाबा आधी आशीर्वाद घेतात, मग आई सुद्धा आशीर्वाद घेतात. अगं बाई दमयंती वंस, तर त्या म्हणतात नाही भूत. आणि मग बाबांचं तोंड बघा कसं झालंय. तर आईने नमस्कार केल्यानंतर आशीर्वाद देताना लगेच आधी त्या आत्या म्हणतात, काय गे एवढा नट्टापट्टा कुठे बाहेर चाललीस का, असं विचारतात. तर नाही नाही घरीच आहे असं आई सांगतात. आणि मग आत्या बाबांकडे बघून म्हणतात, काय रे घरात एवढाच नट्टापट्टा. तर बाबा म्हणतात तू आशीर्वाद दे ना तिला. तर आईने आशीर्वाद देताना देव तुला सद्बुद्धी देवो असा आशीर्वाद दिलाय बरं का आत्याबाईंनी या. आणि आत्याबाई बराच गोंधळ घालणार आहेत, बघा आता काय गोंधळ घालतायत तो. एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा म्हणजे कळेल आत्याबाईंचा गोंधळ कसा चाललाय तो. तर आधी त्यांचं लक्ष जातं त्या घरातल्या भिंतीकडे. काय रे ही भिंत कशाला घातलीस असं म्हणून त्या ओरडतात आणि म्हणतात तुझी बायको काही सांगणार नाही, पण तू तोंडात लिंबू घेऊन कशाला गप्पा बसलास, काय झालं सांग ना, असं म्हणून अगदी आरडाओरडा सुरू केलाय बरं का आल्यापासून. काय विचारते मी असं जोरात त्यांनी विचारले. बाबा काही बोलत नाहीत, आईंकडे बघतात आणि गप्पा बसतात. तर इकडे इतक्या लवकर घरी जायचं आपण असं शमिका विचारते स्वीटीला. तर स्वीटी म्हणते हा ना, आता आपलं शॉपिंग झालं, आपलं खाऊन पिऊन झालं, अजून काय करायचं राहिलंय. तर शमिका म्हणते पण आता तर त्यांनी बोलणं सुरू केलं असेल ना, त्यात आता मावशीच्या हातची भाजी खाऊन काका इम्प्रेस झाले असतील आणि ना त्यांच्या गप्पा रंगत आल्या असतील आणि आपण घरी जाऊन त्या भंग करायच्या का. तर स्वीटी म्हणते नाही नाही असं काही नाही करायचं, इतक्या दिवसांनी त्यांना निवांत वेळ मिळालाय गप्पा मारायला. तर शमिका म्हणते हो ना, त्यांना वेळच मिळत नव्हता गप्पा मारायला, I hope त्यांच्यात काही भांडण झालं नसेल असं शमिका म्हणते. तर स्वीटी म्हणते नाही भांडण वगैरे असं काही होणार नाही आणि झालं तरी पण ते रिझॉल्व्ह होईल, because because ये तो मोहब्बत है मोहब्बत है असं दोघींचं झालंय. पण या दोघींना काय माहिती घरात कोण आलंय ते. तर शमिका म्हणते पण आपण आता काय करायचं, घरी जायचं का नाही, तर आपण ना कॉफी शॉपला जाऊया चल असं म्हणून आता दोघी जणी कॉफी शॉपला जात आहेत. बघूया पुढे काय घडणार ते जेव्हा यांना कळेल की घरात आत्याबाईंनी येऊन एवढा सगळा गोंधळ घातलाय ते. तर आत्याबाई इकडे म्हणतायत मी काय म्हणते यशा, तू हे सगळं होऊ दिलंसच कसं असं विचारतायत, तू असताना ही भिंत बांधू बांधायला दिली गेलीच कशी असं एकदम विचारतायत बरं का. आणि बाबा काही बोलतच नाहीयेत. तर आई म्हणतात वंस या त्यात काही यांचा दोष नाहीये. तर लगेच आत्या म्हणतात हां मला माहिती आहे याचा काही दोष नसणार आहे, सगळा दोष तुझाच असणार आहे असं म्हणून आता आईंवर बोललेलं आहे. तर तुलाच मिरवायचं असतं ना मी किती चांगली आहे म्हणून, असा टोमणा मारून झालाय. तर बाबा म्हणतात ताई तिची काहीच चूक नाहीये या सगळ्यामध्ये. तर आत्या लगेच म्हणतात तू गप्प राहा रे, तुला कधी हिची चूक दिसली आहे की ती आज दिसणार आहे ते, असं आता आत्याबाईंनी बोलायला चालू केलंय बरं का. ते बोरथळचं बोरथळ पण हिच्याच सांगण्यावरून सोडलंस की नाही असं विचारतायत बरं का. आणि मग बाबा म्हणतात अगं माझी नोकरी ती मुंबईत होती, बोरथळला राहून मी काय करणार होतो, तर आत्याबाई लगेच म्हणतात, अरे नोकरी पण तिकडे केली असतीस, शनिवार रविवार आला असतास घरी, इतर लोक नाही करत तसं केलं असतंस, पण नाही, तुला मुंबईलाच जायचं होतं आणि हिनं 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 धोशा लावला असेल ना तुझ्या मागे, असं म्हणून आत्याबाईंनी आता खरड बडबडायला चालू केलंय, मुंबईला जाऊया मुंबईला जाऊया आणि तू तिच्या ताटाखालचा मांजर झालास असं बाबांकडे बघून बोलताय. तर बाबा पुढे म्हणतात, अगं काहीतरीच काय बोलतेस तू ताई, आमचं मुंबईचं शिफ्ट होण्याचा निर्णय बरोबरच होता आणि तो निर्णय आमच्या दोघांचा होता, तिच्या एकटीचा नव्हता. तर आत्याबाई म्हणतात, अरे किती बाजू घेशील रे तिची, ओ हो हो तुमचं सगळं बरोबर होतं ना, मग घरात भिंत कशी उभी राहिली काय रे, असं म्हणून आता आत्याबाईंचा चालू झालाय धमाका. घरात सगळं का बघायचं काम घरच्या लक्ष्मीचं असतं ना, आता आईंवर आलेले घसरले आहेत बरं का पुढे परत. आणि बाबा आता काहीच बोलत नाही आहेत, एकदा आईंकडे बघतायत. तर आई म्हणतात आता, वंस तुम्ही आत्ताच प्रवासातून दमून आलाय, तुम्ही जरा शांत व्हा, मी तुमच्यासाठी पटकन गरम गरम कालं घालून चहा करू का? तर आई आता आत्याबाई विचारतात, काय गं जेवायच्या वेळेला तुमच्या घरात चहा देतात, ही पद्धत आहे का तुमच्यात? असं सगळीकडे बोलणं चालू आहे. धमाका केलेला आहे बरं का आत्याबाईंनी. आता तिकडनं सीमा आणि सानू पण आल्यात. तर लगेच सीमा बघा कशी हाक मारते, आत्या. अगदी तसं काय हिला पाहुण्यांना बघून खूप आनंद होतोय असं चेहऱ्यावर रिएक्शन आहे बरं का या सीमाची. आत्या तुम्ही कधी आलात? तर आता आत्याबाई सीमाला कशा विचारतात, सीमा अगं तू तिकडे कशी, आता मी भेटायचं कसं तुम्हाला, अरे काय हे, असं सगळं आत्याबाईंचं चालू आहे. सानू बघा कशी बघते. तर सीमा लगेच काय म्हणते, आत्या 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 तिथेच थांबा, मी लगेच आले, त्या साईडनं आले असं म्हणून लगेच आत्या सांगता, आत्याला सीमा सांगते बरं का. आणि सानूला घेऊन तिकडनं येते आणि आत्याबाई बघा कशा बघतात. आणि या सीमाचं नवीन नाटक बघा, तुम्हाला कळेलच काय आहे ते. तर सीमा लगेच दरवाजात येते, आई हाक मारते बरं का, आत येऊ का असं विचारते. आणि मग ना बाबा आईंकडे आणि आई बाबांकडे आणि आत्या या सगळ्यांकडे बघतायत. आणि मग लगेच आई म्हणतात, सीमा याआधी मी तुला किती वेळा सांगितलंय की या भागात येताना तुला परवानगी घ्यायची गरज नाहीये म्हणून. तर बाबा लगेच मान खाली करतात. तर सीमा आता आतमध्ये येते आणि मग त्याच्यानंतर ना प्रेक्षकांनो आत्याबाईंची परत बडबड सुरू होते. त्या लगेच कसं म्हणतात, काय रे यशा, सुनेला घरामध्ये येताना सासूची परमिशन घ्यावी लागते का? तर बाबा म्हणतात, अगं जरा शांत हो तू आणि मग त्याच्यानंतर आल्या आल्या सगळ्यावर सगळ्यांना फैलावर घेऊ नकोस असं म्हणतात बरं का बाबा. आणि जे काही खरं आहे ते सांगतात. बाबा म्हणतात हा नियम सीमानेच बनवला होता. तर सीमा बघा कशी शॉक होऊन बघते लगेच बाबांकडे. तिला वाटलं होतं की बाबा तिची बाजू घेतील, पण आत्या लगेच विचारतात काय करतं. सीमा म्हणते हो आत्या, म्हणजे आता हे सगळं झालंय म्हटल्यावर नियम तर असायलाच हवेत ना. तर लगेच आत्याबाई कशा म्हणतात बघा, नियम असायलाच हवेत, नियमानेच घर चालतं असं म्हणतात बरं का आत्याबाई. पण जे घर नियमाने चालत नाही ना तिथे ही अशी भिंत उभी राहते असं म्हणतात. आणि आई बघा कशा बघतायत, तर बाबा पण असे बघतात. तर लगेच सीमा म्हणते सानूला, सानू, आत्याजीला खाली वाकून नमस्कार कर. आत्याजी नमस्कार करते हा. तर लगेच सानूने नमस्कार केलाय, तर लगेच बाई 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 म्हणून सानूचं कौतुक करतायत बरं का आत्याजी. खूप मोठी हो, खूप गुणाची हो माझी बाई, आणि आई आईसारखी हुशार हो असा आशीर्वाद पण देतायत बरं का. आई बघा कौतुकाने हसतायत असा आशीर्वाद दिल्यावर. आणि मग आत्याबाई म्हणतात, ए चांगले संस्कार शिकवलेस हा मुलीला. संस्कार कोणी शिकवले ते कळेलच तुम्हाला नंतर आत्याबाई. तर लगेच आत्याबाई पुढे म्हणतात, काय ग समीर कुठे गेलाय, कुठे दिसत नाही तो? तर सीमा सांगते, समीर बाहेर गेलाय, त्याला यायला उशीर होईल आणि मग पण त्याचं सगळं छान चालू आहे असं सीमा म्हणते. आणि बाबा बघा कसे गप्प बसलेत. तर लगेच आत्या विचारतात, काय करतोय ग तो हल्ली? तर लगेच सीमा कशी सांगते बघा, त्याने ना हल्ली एक बिझनेस चालू केलाय. तर आत्याबाई म्हणतात, वा वा छान छान, नाहीतर एकसुरी नोकरी करत राहिलं ना तर कधीच कुणी मोठं होत नाही असं बाबांकडे बघून टोमणा आणलाय बरं का. आणि सीमा बघा कशी हसते हळूच गालातल्या गालात बाबांकडे बघून. आत्याबाई पुढे म्हणतात, मला सांग, तूच समीरला पाठिंबा दिला असशील ना? तर लगेच हो ना, बरोबर ना असं विचारतात. बाबा बघा कसे गप्प बसलेत आणि आई हळूच सीमाकडे बघतात. आत्याबाईंना वाटतंय या सीमाने समीरला पाठिंबा दिलाय. तर सीमा पण लगेच तोंड वाकडं करत हो म्हणजे हो असं म्हणून खोटंच सांगते. तर आई बघा कशा बघतायत सीमाकडे बघून. तर लगेच आणि आईकडे पण बघत असते ना सीमा, तर लगेच आत्याबाई म्हणतात, अगं सासूला काय घाबरतेस, बोल ना तू असं म्हणून लगेच म्हणतात. तिनं जर का यशाला पाठी यशवंतला पाठिंबा दिला असता ना तर कुठल्या कुठे पोहोचला असता असं लगेच टोमणा मारून घेतलाय बरं का. तर सीमाला आनंदच होतोय हे सगळं ऐकून. तर बाबा म्हणतात लगेच आत्याबाईंकडे बघून, काय बोलतेस तू हे ताई, कुठला कुठे पोहोचला असता म्हणजे असं का म्हणतेस तू, आणि मी काहीच केलं नाही असं म्हणायचंय का तुला, असं विचारतायत बाबा चिडून. मी जिथे नोकरीला होतो ना तिथून सगळ्यात मोठी पोस्ट घेऊन मी रिटायर झालो असं बाबा सांगतात बरं का. तर सीमा डोळे बिळे असे वाकडे तिकडे करते. बाबा म्हणतात, सगळीकडे माझ्या शब्दाला जाऊ दे, तुला सांगण्यात काही अर्थच नाही असं म्हणतात बरं का बाबा. मी आतापर्यंत जे काही मिळवलंय ना, माझं जे काही थोडं बहुत नाव झालंय ते माझ्याबरोबर शुभा होती म्हणूनच झालंय असं बाबांनी आता आत्याबाईंना खडसावून सांगितलंय बरं का प्रेक्षकांनो. आणि आत्याबाई लगेच कसं म्हणतात, अरे इतकं चिडायला कसं झालं तुला, मी तुला काही नाही बोलले तुझ्या बायकोला असं म्हणतात बरं का. आणि मग प्रेक्षकांनो सीमा बघा कशी बघते. बा आत्या लगेच म्हणतात, ठेव तिला मखरात आणि कर तिची पूजा असं अशा अशा शब्दात बोलायला चालू केलं बरं का या आत्याबाईंनी. तर मी जातो असं म्हणून बाबा निघून जात असतात. तर आत्याबाई म्हणतात, हे बघ तू जर का गेलास ना तर मी आल्या पावली परत जाईन, मी चालले असं म्हणून लगेच चालू केलंय. तर लगेच सीमा आत्याच्या मागं धावते आणि म्हणते, आत्या अहो काय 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 करताय, थांबा थांबा. आणि आईची रिॲक्शन बघा कशी चालली सीमाकडे आणि आत्याबाईंकडे बघून. आधीच आई काही बोलत नसायच्या, आता तरी आत्याबाई आल्यानंतर काही बोलतच बोलणारच नाही तसं वाटतंय. म्हणजे जे काही चाललंय ते होऊ देत होऊ देत असं असेल त्यांचा दृष्टिकोन असं वाटतंय. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते.
तर आत्याबाईंना घेऊन आल्यानंतर सीमा म्हणते, बाबा हो आत्या आजच आल्यात ना. आणि आत्याबाई लगेच म्हणतात, उगाच आले ग बाई मी बाबाकडे, रडत रडत चालू केलंय, वाटलं होतं दोन दिवस राहीन, माहेर पण तर संपलंच आहे सगळं, असं अशा शब्दात आता आत्याबाई रडत बोलतायत. पण भाऊ हा असा निघाला, रागावतो बहिणीवर. आणि बाबांचं तोंड बघा कसं तिकडे झालंय. तर प्रेक्षकांनो सीमा बघा कशी बघते, माफ कर रे यशा, माफ कर, चुकलंच माझं, मी पुन्हा नाही येणार हो, असं म्हणत आत्याबाईंनी एकदम टोकाची भूमिका घेऊन नाटकी सुरात रडायला सुरू केलेलं आहे. आता बघा पुढे कसं काय काय घडतंय ते. डोळे बिळे पुसतात म्हणतात, सीमा अगं रिक्षा बघ माझ्यासाठी, चल चल. तर सीमा म्हणते, आत्या हो थांबा ना तुम्ही, प्लीज कुठेही जायचं नाहीये हा. तर लगेच ताई माझं चुकलं असं बाबा म्हणतात आणि म्हणतात प्लीज आता रडू नकोस. आत्याबाई लगेच म्हणतात, ए सीमा तू समीरचं काय ग सांगत होतीस, काय म्हणत होतीस तू? तर सीमा लगेच आ, तर आत्याबाई म्हणतात अगं तू सांगत होतीस ना, म्हणजे विषय बघा कसा बदललाय आत्याबाईंनी लगेच. तर सीमा म्हणते तर हा समीरने ना म्हणजे नवीन कंपनी सुरू केली, केटरिंग कंपनी सुरू केले. आणि मग आई बाबा कसे बघतात बघा सीमाकडे. सीमा पुढे सांगते, तुम्हाला माहिती आहे त्याचं नाव काय ठेवलंय, बोरथळ केटरिंग कंपनी, असा लगेच आ-, सीमा सांगते. तर लगेच खरंच गो बाई आपल्या गावावरून नाव ठेवलं. आणि कमाल झाली ग बाई सीमा, तू ना समीरला मूळ विसरू दिलं नाहीस बघ, असं म्हणून सीमाचं कौतुक करतायत ह्या आत्याबाई. आणि हळूच म्हणतायत, नाहीतर इकडे म्हणजे लग्न झाल्या झाल्या बोरथळ सोडलं आणि इथे येऊन राहिला, म्हणजे तो कायमचाच राहिला. आईंना बघून आणि बाबांना बघून टोमणा मारलाय बरं का. सीमाला तेवढंच पाहिजे. टोमणे ऐकून सीमा गालातल्या गालात हसते आईंकडे बघून. म्हणजे या सीमाचा प्लॅन बघा कसा आहे, आईंच्या डोक्यावर कोणतरी आणून बसवलं की लगेच इथे त्यांचं बोलणं कमी होणार असं सगळं आहे. आत्याबाई बोलताना म्हणतात आता तर काय बोरथळचं घरच नाही राहिलं. तर सीमा विचारते तुम्हाला कसं कळलं? तर आत्याबाई म्हणतात म्हणजे यानेच फोन करून सांगितलं मला. मग लगेच बाबांकडे बघते बरं का सीमा. तर बाबा पुढे म्हणतात ताई मला माहितीये, मी तुला सगळं सांगितलं होतं, त्या घरात तुझाही वाटा आहे. आणि हे ऐकल्यानंतर सीमाचा चेहरा बघा कसा झालाय, सीमा कशी बघते. तर लगेच आता आत्याबाई म्हणतात ते सोड रे, बाबांचे शब्द माझ्या हृदयात कोरले गेलेत. तर बाबांचे शब्द काय होतं, माझ्या लग्नात त्यांनी मला ठणकावून सांगितलं होतं, तुझं लग्न लावून दिलंय, भरपूर दागिने दिलेत, आता या घरात तुला काही सुद्धा मिळणार नाही, हे घर मी यशवंतच्या नावावर केलंय असं म्हणून. आणि मग आई बघा कशा बघतायत आत्याबाईंकडे. तर लगेच बाबा म्हणतात पुढे, अगं ते बाबांचे विचार झाले, मी तर तुला प्रत्येक वेळा सांगितलं होतं की हे घर जितकं माझं आहे तितकंच तुझंही आहे असं म्हणून, म्हणजे बोरथळचं घर. तर लगेच आत्याबाई म्हणतात अ, सांगून काय उपयोग रे, जेव्हा विकलंस ना तेव्हा आठवली का मी तुला, असं विचारतात हे सगळं. आणि मग त्याच्यानंतर आत्या आणि सीमा कशा बघतायत बघा.
तर लगेच म्हणे जेवढं माझं आहे तेवढं तुझं आहे, आता मला तिथे जाऊन राहायचंय तर मी जाऊन राहू शकते का? तर लगेच आई बोलल्या बरं का, अहो आत्याबाई म्हणजे वंस तुम्ही काही काळजी करू नका, थोड्याच दिवसात तुम्ही तिथे जाऊन राहू शकाल, कारण ते घर आम्ही सोडवून घेणार आहोत. आणि मग आत्याबाई बघा कशा बघतायत, हो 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 मोठी कलेक्टरीन ग बाई तू, असं म्हणून ना लगेच आत-, आत-, आईला बोलतात घर सोडून घेऊ, आधी घरात भिंत बांधली ती बघ, असं सगळं टोमणे वगैरे चालू आहेत. आता तेवढ्यात ना शमिका आणि स्वीटी आल्यात आणि त्यांना बघून लगेच आत्याबाई म्हणतात या कोण साळकाया माळकाया असं विचारतायत बरं का. आणि मग आ-, आई मान अशी डोलावतात स्वीटीकडे बघून आणि मग आई सांगतात वंस ही, ही ना ही आपल्या मकरंदची बायको स्वीटी. तर लगेच आत्याबाई तोंड बघा कसं करतात, स्वीटी. सीमा बघा कशी हसते, कारण आत्याबाई म्हणतात हे कसलं नाव स्वीटी असं म्हणून. सीमाला तेवढंच पाहिजे, गालातल्या गालात हसून रिकामी झाली आहे बरं का. म्हणजे आई बरोबर स्वीटीचाही निशाणा साधलाय. स्वीटी म्हणते नाही नाही माझं पेटनेम आहे स्वीटी, आमच्याकडे ना सहा महिन्यापर्यंत बाळाचं नामकरण नाही करत, त्यामुळे अशा पेटनेम्सनेच हाक मारतात असं स्वीटी लगेच कौतुक सांगते. माहेरी मला सगळे स्वीटीच हाक मारतात, तर इथे सगळे स्वीटीच म्हणतात, पण माझं खरं नाव ना असं सांगत असते स्वीटी. तोपर्यंत आत्याबाई म्हणतात बस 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 किती बोलते ग ही, आणि ही कोण असं शमिकाकडे बघून म्हणतायत. तर लगेच आई म्हणतात वंस तुम्हाला माझी प्रभाताई आठवते का? तर तिची मुलगी आहे ही शमिका असं म्हणून ओळख सांगितल्यानंतर आत्याबाई बघा काय रिॲक्शन देत आहेत त्याच्यावर. वा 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 छान छान, अख्खं माहेरच आणून ठेवलं इकडे, वा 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 छान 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 असं बरं टोमणा मारतात बरं का आईंकडे बघून. आणि मग आत्याबाई पुढे म्हणतात काय ग शुभा, या या नवीन सुनेला काही शिकवलं नाहीस का, घरात कोणी मोठं आलं की त्याच्या पाया पडायचं ते. आणि मग स्वीटीला म्हणजे कळतंय तिला, तर लगेच आई पण म्हणतात हो हो. तर लगेच सीमाकडे बघून आत्याबाई म्हणतात सीमा अगं तुझ्यावर फक्त तुझ्या मुलीची जबाबदारी नाही तर अख्ख्या घरातल्या सगळ्यांची जबाबदारी आहे बरं का तुझ्यावर, असं म्हणतायत बरं का. आणि मग म्हणतात पुढे की स्वीटी कशी बघते बघा, तू तुझ्या मुलीला सगळं शिकवलंस ना तर या या तुझ्या या धाकट्या जावेला पण शिकव जरा, असं आत्याबाई म्हणतायत. सीमा बघा कशी लगेच खुश होते आणि म्हणते नाही आत्या तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे, पण माझं कोणी ऐकल तर मी सांगणार ना, असं कसं स्वतःहून जाऊन सांगायचं असं सीमा विचारते. आणि मग स्वीटी कशाला गप्प बसते, ती बोलते लगेच आणि म्हणते मला समजतंय तुम्ही काय बोलताय ते, बोलायला चालू करत असे, पण आमच्याकडे सुद्धा ना मोठ्यांचे आशीर्वाद घेतात असं स्वीटी म्हणते लगेच. आणि आत्याबाई तोंड वाकडं करतात, आई हसतायत तेवढ्यातल्या तेवढ्यात बघून. तर आता नमस्कार करते असं म्हणून स्वीटी आली आहे तर आत्याबाई म्हणतात डोक्यावर पदर घ्यायचा असतो, नाही शिकवलं का असं म्हणून. आणि मुद्दामून टोमणे मारतायत. तर स्वीटी डोक्यावर ओढणी घेते, नमस्कार करते आणि मग आत्याबाई हा असं म्हणतात आणि नुसती सासूसारखी चटरपटर चटरपटर बोलत बसतेस असं म्हणतात बरं का टोमणा मारून. सीमा लगेच हसतेय. तर या जरा या मोठ्या जावेकडून शिक असं आत्याबाई म्हणतात, किती शालीन आहे, किती विनम्र आहे, किती गुणी आहे. तर स्वीट स्वीटीचे डोळे मोठे झालेत बरं का आणि सीमा लाजते आणि आई बाबा दोघे ना सीमाकडे बघतात. तर स्वीटी म्हणते आत्या तुम्हाला ना माहिती नाहीये असं म्हणून स्वीटी बोलायला चालू करत असते. तर बरं नाही म्हणतात वंस तुम्ही प्रवासातून दमून आलायत ना, तुम्ही एक काम करा, तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी तुम्हाला जेवायला वाढते. तर थांब जरा, एवढ्या रात्री या दोघी कुठे गेल्या होत्या उंडरायला, असं लगेच आत्याबाई विचारतात या दोघींकडे बघून आणि आई सुद्धा दोघींकडे बघतात बरं का. तर सीमा हसते. तर लगेच प्रेक्षकांना आता शमिका बोलणारच ना, ती कशी गप्प राहील. तर ती म्हणते उंडरायला नाही, केटरिंग कंपनीचं काम होतं ना म्हणून गेलो होतो. तर लगेच समीरच्या कंपनीत यांची पण ढवळाढवळ दिसते असं आत्याबाई बोलतात आणि मग प्रेक्षकांना ना सगळे बघत राहतात आत्याबाईंकडे. तर स्वी लगेच आई म्हणतात ढवळाढवळ नाही, समीरची पार्टनर आहे स्वीटी त्या कंपनीमध्ये असं सांगतात. तर लगेच आई आत्याबाई म्हणतात पार्टनर, ही का पार्टनर असं विचारतात, सीमा का नाही पार्टनर असं विचारतात, काय ग असं म्हणून सीमाकडे बघतायत बरं का प्रेक्षकांना. आता सगळ्यांचं लक्ष सीमाकडे आले. तर बाबा म्हणतात आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुला आत्ताच पाहिजेत का ग ताई असं विचारतात, म्हणजे विषय थांबवायचा प्रयत्न करताय. तर बाबांना लगेच आत्या म्हणतात म्हणजे सगळे अरे मी आत्ताच आले ना म्हणून मी विचारलं, मला कळलं तसं, सीमा का नाही पार्टनर समीरच्या बिझनेसमध्ये, आ काय ग सीमा असा परत प्रश्न आत्याबाईंनी विचारलाय. तर सीमा काय उत्तर देणार या प्रश्नावर, तर आत्या हो समीरने आईंना आणि स्वीटींना पार्टनर करून घेतले असं लगेच सीमा सांगते बरं का. आणि मग आता बघा हा कशी बोलते सीमा. आत-, हे ऐकल्यानंतर आत्याबाई म्हणतात अरे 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 परमेश्वरा, ऐकावं ते नवलच आहे ग बाई, घरात भिंत काय उभी राहिले, चटाचटा बोलणारी ही सून काय घरात आली आहे असं म्हणून स्वीटीकडे बघतात आणि बोलतात सगळं सगळं जगच बदललंय ग बाई बाई असं म्हणत चालू केलं आत्याबाईंनी नवीनच नाटक आपलं. तर आई परत म्हणतात वंस तुमचं सामान तर आता ठेव यशवंतच्या खोलीत असं आत्याबाई म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो लगेच सीमा म्हणते आत्या आत्या बाबा सध्या ना त्या भागात राहतायत तर तुम्ही पण तिकडेच आहे असं तिला म्हणायचं असतं. आता बघा पुढे सीमाचा डाव कसा आहे, या भागात राहतात म्हणजे, तर सीमा म्हणते नाही घर आई बाबांचंच आहे पण सध्या बाबा ना माझ्या भागात राहतायत. तर यावर आत्यांची रिॲक्शन काय आहे बघा. आत्या आधी विचारतात शुभा कुठे राहते, तर सीमा सांगते आई ह्या भागात राहतात. आणि मग त्याच्यावर आत्याबाईंची रिॲक्शन कशी आहे, अरे यशा काय रे तू काय घरातल्या घरात बायकोला काडीमोड दिलास की काय, या शब्दात बोलतायत बरं का आत्या. आणि मग सगळेजण आत्याकडे बघायला राहतात. तर लगेच सीमा म्हणते नाही नाही आत्या तसं काही नाहीये, ऍक्च्युली काय आहे ना सानूचा आजोबांशिवाय पान हलत नाही, त्यामुळे ना बाबा आमच्या भागात राहतात असं लगेच सीमा बोलते. आणि मग स्वीटी बघा कशी बघते. आणि मग आत्याबाई लगेच म्हणतात म्हणजे सानूला आजी आवडत नाही काय गो, आजी नाही आवडत तुला? तर सानू लगेच म्हणते नाही नाही तसं काही नाहीये, मला आजी खूप आवडते पण मम्मा असं म्हणत सीमाकडे बघते. तर सीमा म्हणते आत्या मी एक काम करते, तुमच्या सगळ्या बॅग्स ना मी माझ्या भागात घेऊन जाते. तर सीमा लगेच बॅग्स घेऊन जात असते. तोपर्यंत आत्या म्हणतात एक मिनिट, यशा तिकडे राहतो म्हणून मी का राहावं तिकडे असं विचारतायत बरं का. आणि मग प्रेक्षकांनो आत्याबाई म्हणतात मी इथंच राहणार या भागात असं सांगितलंय.
या आत्याबाईंनी. त्यामुळे सीमाला आनंद झाला, कारण सीमाला आत्याबाई नकोच असतात तिकडे आलेल्या. पण प्रेक्षकांनो, आत्याबाईंचा हा निर्णय ऐकून ना इकडे शमिका, स्वीटी आणि आई अशा एकदम धक्का बसल्यासारख्या बघतायत. आईंचं काही नाही तेवढं, पण शमिका आणि स्वीटी मात्र आ असं करून बघत बसल्यात त्यांच्याकडे. आता पुढे काय घडणार, आत्याबाई अजून काय काय गोंधळ घालणार ते बघूया. कारण इकडे बाहेर सीमा जेव्हा मोबाईलवर काहीतरी करत असते तेव्हा आत्याबाई पाठीमागून येतात आणि म्हणतात, बघितलंस ना, तू मला बोलवलंस आणि मी आले. तर सीमा म्हणते, तुम्ही आलात मला इतकं बरं वाटतंय, खूप आनंद झालाय आणि आता तुम्हीच बघा इथे काय काय चाललंय ते. तर आत्याबाई तोंड वाकडं करतात. तर सीमा म्हणते, मगाशी मगा तो सगळ्यांसमोर तोंड वाकडं म्हणजे वेळ मारून नेण्यासाठी मी बोलले की सानू बाबांबरोबर राहत नाही, म्हणजे बाबांशिवाय राहत नाही, म्हणून बाबा माझ्या भागात राहतात. तर आत्या पण म्हणतात, हो मला तसं वाटलंच ग, म्हणून तर मी काहीच बोलले नाही, गप्प बसले. तर सीमा म्हणते, एक सांगू का, प्लीज तुम्ही कुणाला सांगू नका. तर नाहीच कुणाला सांगणार. तर सीमा म्हणते, हे सगळं ना आईंमुळेच होतंय. अहो बाबांना सुद्धा आईंचं वागणं पटत नाही. तर अगं कळतंय मला सगळं, म्हणून तर तुझ्याकडे यशवंत येऊन राहिला ना. अहो बाबांना ना आई तर बोलत आईशी बोलत सुद्धा नव्हते. तर आई लगेच आत्या म्हणतात, हे सगळं आलंय माझ्या लक्षात, तू आता अजिबात काळजी करू नकोस, हे सगळं आता मी बघते. तर सीमा लगेच आत्याबाईंचा हात हातामध्ये घेते आणि म्हणते, मी ना खूप आशेने तुम्हाला इथे बोलवलंय. तर आत्याबाई म्हणतात, चांगलं केलंस ग तू मला इथे बोलवलंस ते, पण काय ग ती मकरंदची बायको ती जरा आगाऊच वाटते नाही. तर स्वीटी स्वीटीबद्दल सीमा म्हणते, जरा नाही खूप आगाऊ आहे ती, असं सांगते. तुम्ही म्हणालात ना हिला पण काहीतरी शिकवत जा. तुम्हाला सांगते आत्या, सगळ्यांसमोर मला काय म्हणाली माहितीये का ती, काहीही झालं ना तरी तुमच्याकडून मी काही ऐकणार नाही. तर लगेच आत्याबाई म्हणतात, असं म्हणाली ती, थांब जरा बघतेच मी तिला. तर सीमा हसते गालातल्या गालात. आणि ती दुसरी कोण, तर सीमा लगेच म्हणते शमिका, ती कशी असं आत्याबाई विचारतात. तर स्वीटी सीमा म्हणते, आत्या हो काय सांगू तुम्हाला, या तिघींना ग्रुप करून राहतात आणि मला एकटं पाडतात आणि या घरातनं या घरातनं मला खूप एकटं एकटं वाटतं, असं सीमा रडत रडत सांगते. तर आत्याबाई तिला आधार देतात, म्हणतात काळजी करू नकोस, मी आली आहे ना आता, या तिघींना कशी सरळ करते ते बघ सुतासारखी, काळजी करू नकोस हा माझी बाई. ती सीमाला अगदी अगदी करते आणि सीमा बघा कशी नाटकी रडते. प्रेक्षकांनो आता बघा काय काय घडणार आहे ते. तर आता आत्याबाई आल्या आहेत आणि लगेच कशी करतात, काय कचकच लागते पाहायला सगळी. आणि मग बाबा तिथे बसतात, तर शुभा ए शुभा असं हाका मारतात बरं का. लगेच आत्याबाई आई येतात धावत धावत, काय झालं? तर आत्याबाई म्हणतात, काय झालं तर काय म्हणून विचारते, सगळी कचकच लागते पाहायला माझ्या, केर झाला नाही वाटतं का अजून, अजून वाजले किती? तर आई पण म्हणतात, हो केर काढायचा आहे, मी आता थोड्या वेळात काढणारच आहे, असं सांगतात बरं का. आणि मग आणखीन थोडा वेळ, काय ग बाई असं म्हणत आत्याबाई बोलायला चालू करतात. शुभे तुझं सगळं तंत्रच बिघडलंय ग बाई असं म्हणतात बरं का. तर बाबा तिकडे मान खाली घालतात. तर लगेच यशा काय रे, आपल्या आईची सवय माहितीये का तुला, आठवते का, का विसरला? तर आता की नाही बाबा पुढे म्हणतात, हो हो आठवते ना, सांग सांग तुझ्या बायकोला सांग जरा, आत्याबाई म्हणतात बरं का.
तर बाबा तिथे बसून म्हणतात, शुभा तुला माहितीये सकाळ झाली ना की उठल्याबरोबर आई अंगणात खुर्च्या मांडायची, सगळ्यांसाठी मांडायची बरं का खुर्च्या, मग तिथे सकाळचा पहिला चहा व्हायचा, असं बाबा लगेच आठवणी सांगतात. आणि आत्याबाई कशा बघतात बघा, काय हसत खेळत गप्पा व्हायच्या, जरा कुठे चिडचिड नाही की काही नाही असं म्हणून बाबा लगेच बोलायला चालू करतात. मग आमची ताई ना बंब पेटवायची अशा सगळ्या गोष्टी सांगतात. तर लगेच ना आत्याबाई म्हणतात, कप्पाळ माझा रे ते नाही रे. मग बाबा विचारतात, मग आईचा काय नियम होता? सकाळी लवकर उठायचं, केर काढायचा, लादी पुसायची आणि मग बाकीची कामं करायची, असं आत्याबाई सांगतायत बरं का. आणि आईंकडे बघतायत असं हळूच. प्रेक्षकांना उद्याच्या बघा त्याच्यापेक्षा खूप मोठा गोंधळ बघायला मिळणार आहे आपल्याला. बघूया काय काय घडणार आहे ते, कारण बाबा आता स्वीटीवर ओरडणार आहेत असं दिसतंय, कारण आत्याबाईंनी स्वीटीची कंप्लेंट केले. नेमकी काय केले कंप्लेंट, काय घडणार आहे ते बघूया उद्याच्या भागात. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जरा थोडे दिवस एन्जॉय करा या आत्याबाईंचं कजा वागणं. आत्याबाई आल्यात एका कारणासाठी, पण सीमाचा पचका व्हावा अशी आपण प्रार्थना करूया आणि सीमाचं खरं रूप आत्याबाईंसमोर येऊ दे असं म्हणूया. बघूया काय काय घडणार आहे ते आत्याबाई आल्यानंतर, नवीन ट्विस्ट काय येत आहे ते. आणि त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.